मित्रांनो, आज आपण जगातील सर्वात श्रेष्ठ गुंतवणूकदार याच्याविषयी माहिती घेणार आहोत. वॉरेन एडवर्ड बफेट यांचा जन्म तीस ऑगस्ट एकोणीसशे तीस रोजी ओमाहा, नेब्रास्का, अमेरिका येथे झाला. ते जगातील सर्वात यशस्वी गुंतवणूकदारांपैकी एक मानले जातात. बफेट हे बर्कशायर हाथवे या आंतरराष्ट्रीय कंपनीचे अध्यक्ष आणि सीईओ आहेत. त्यांनी लहानपणापासूनच व्यवसाय करायला सुरुवात केली. Door to door chewing gum, Coca Cola आणि मासिके विकली. वयाच्या अकराव्या वर्षी त्यांनी सिटीज सर्व्हिस प्रेफर्ड या कंपनीचे पहिले शेअर खरेदी केले. त्यांनी युनिव्हर्सिटी ऑफ नेब्रास्का येथे शिक्षण घेतले आणि नंतर कोलंबिया बिझनेस स्कूलमध्ये प्रवेश घेतला. तेथे त्यांनी गुंतवणूक तज्ज्ञ बेंजामिन ग्राहम यांच्याकडून मूल्य गुंतवणुकीचे तत्त्वे शिकली. बफेट नेहमी मजबूत मूलभूत गोष्टी असलेल्या आणि किंमत कमी असलेल्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करतात. एकोणीसशे बासष्टमध्ये त्यांनी बर्कशायर हाथवे या फेल असलेल्या वस्त्रनिर्मिती कंपनीचे शेअर्स विकत घेणे सुरू केले. नंतर त्यांनी कंपनीवर नियंत्रण मिळवले आणि ती विविध क्षेत्रांमध्ये गुंतवणूक करणारी कंपनी बनवली. त्यांच्या नेतृत्वाखाली बर्कशायरने Coca Cola, Apple, American Express आणि गायको सारख्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक केली. ते प्रचंड श्रीमंत असूनही साधे आणि काटकसरीचे जीवन जगतात. ते अजूनही एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये विकत घेतलेल्या ओमाहा येथील त्यांच्या जुन्या घरात राहतात. त्यांनी सीईओ म्हणून स्वतःसाठी पगार खूपच मर्यादित ठेवला आहे. बफेट हे एक मोठे समाजसेवक देखील आहेत आणि त्यांनी बिल गेट्ससह the giving प्लेजची स्थापना केली. त्यांनी त्यांची नव्याण्णव टक्के पेक्षा अधिक संपत्ती दान करण्याची प्रतिज्ञा केली आहे. त्यांची गुंतवणूक पद्धती संयम, शिस्त आणि व्यवसायाची सखोल समज या तत्त्वांवर आधारित आहे. त्यांना ओमाहाचा भविष्यवक्ता ओरॅकल ऑफ ओमाहा असेही म्हटले जाते. ते दरवर्षी बर्कशायर हाथवेच्या भागधारकांना पत्र लिहितात, जे गुंतवणूकदारांसाठी खूप महत्त्वाचे असते. दोन हजार पंचवीसपर्यंत बफेट हे अजूनही गुंतवणूक क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व मानले जातात.